नमस्कार, मी प्रमोद सस्ते प्रगतीचळवळ यूट्यूब चॅनलच्या दर्शकांचे पुनश्च स्वागत करतो. महात्मा फुले जयंती अतिशय धामधूम पूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे देशामध्ये एखाद्या महापुरुषांचं जयंती उत्सव चांगल्या पद्धतीने साजरा झाला. परंतु काल श्रीमंत छत्रपती शिवाजीराजे भोसले यांचे थेट 13वे वंशज उदयन महाराज भोसले यांनी भिडेवाड्यामध्ये केलेल्या एका वक्तव्यावरून त्यांच्यावरती टीकेची झोड चालू आहे. याच अनुषंगानं आजचा हा व्हिडिओ आणि व्हिडिओच्या सुरुवातीलाच दर्शकांना माझी एक विनंती, आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच करा, लाईक करा आणि शेअर करा. प्रगतीचळवळ यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सामाजिक, शैक्षणिक, राजकीय अनेक विषयावरती विश्लेषण करत असतो. परंतु आजचा विषय जो आहे तो अतिशय संवेदनशील आहे. दोन समाजामध्ये प्रस्थापित आणि विस्थापित असा संघर्ष नसून तो दोन महापुरुषांच्या कार्याबद्दलचा हा विषय आहे. कुठला महापुरुष किती महान किंवा माझ्याच जातीचा जो किंवा माझ्याच वंशजाचा, अगदी प्रतापसिंह महाराज हे जे आहेत ते उदयन महाराजांचे पूर्वजापैकी एक आहे. त्यांचंही कार्य समकालीन अतिशय थोर आहे. महात्मा फुले यांचंही कार्य अतिशय समकालीन थोर आहे. परंतु आज महाराष्ट्रामध्ये ओबीसी घटक असो, मराठा घटक असो, याच्यामधील आरक्षणावरूनचा संघर्ष जो आहे तो नवीन नाही आहे. आणि त्यातच महापुरुषांच्या कार्यावरती आपलं लेबल चिटकवण्यासाठी एक दुर्दैवी प्रकार जो आहे तो कालपासून आपल्याला पाहायला मिळतोय. त्यांनी त्यांच्या काळामध्ये जे केलं ते आज त्यांचे अनुयायी असो किंवा वंशज असो, यांच्या कार्याची जर आपण तिथे मूल्यमापन केलं तर नेमकं आपण पास होणार आहोत का, हा एक विषय आपल्याला सर्वसामान्य व्यक्तीला पडण्यासारखा आहे. म्हणजेच काय, तर सत्तेसाठी महापुरुषांच्या त्यागाचे भांडवल हा आजचा आपला कॅप्शन आहे. आज विधानसभेनंतर जे वातावरण आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहिलं आहे त्या वातावरणामध्ये आता येणाऱ्या काळामध्ये महापालिका असो, स्थानिक स्वराज्य संस्था असो, प्रत्येक राजकीय पक्ष किंवा जो नेता आहे त्याचं काय चाललेलं आहे हे सर्वसामान्यांच्या लक्षात गोष्ट निश्चितपणे लक्षात येते. आणि सत्तेसाठीच महापुरुषांच्या त्यागाचे भांडवल जर आपण करणार असाल तर निश्चित ते निंदनीय आहे. आणि दुसरीकडे ओबीसी समाजाच्या नेतृत्वाने विचार करावा का? आज ओबीसी समाजाचं नेतृत्व एक व्यक्तिमत्व नसून अनेक व्यक्तिमत्व करताना दिसतात. मग नेमकं महापुरुषांच्या विचारावरती आपलं वर्चस्व आहे का महापुरुषांच्या नावावरती आपलं वर्चस्व आहे, हा एक सर्वसामान्यांच्या मनात विचार येतो.
प्रगतीचळवळ यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एक अशी गोष्ट सांगावी लागते, म्हणजे आज प्रासंगिक आहे की जे सहज मिळतं त्याचं मोल राहत नाही. आज प्रतापसिंह महाराज असो, महात्मा फुले असो, यांनी त्या काळात केलेला जो संघर्ष आहे, त्याने कष्ट करून जे मिळवलेलं आहे आणि जे आजच्या पिढीला सहज मिळतं आहे, त्यांच्या त्यागाचं भांडवल करून आपल्याला जर एखादी गोष्ट सहज मिळत असेल आणि आपण आपलं वर्चस्व सिद्ध करण्यासाठी त्यांच्या नावाचा वापर करत असेल तर निश्चितपणे त्यांच्या त्यागाचं तर मोल राहतच नाही, पण आपण ज्या गोष्टी सहज मिळवतोय, ज्यांच्या नावामुळं, ज्यांच्या त्यागामुळं आपल्याला ज्या गोष्टी सहज मिळतात त्याचंही मोल राहत नाही. हे वाक्य केवळ वैयक्तिक आयुष्यापुरतं मर्यादित नसून समाज जीवनातही तितकेच लागू पडते, हे आपण ह्या घटनेवरनं बघू शकतो. शिक्षण, सत्ताच्या संस्था आहेत, म्हणजे सत्तेची जी केंद्र आहेत, सामाजिक प्रतिष्ठा या सर्व क्षेत्रात संघर्षातून प्राप्त झालेल्या गोष्टींचं मूल्य समाज निश्चितपणे टिकवतो. म्हणजे जो व्यक्ती संघर्ष करून सगळ्या गोष्टी मिळवत असतो त्याला समाज डोक्यावरती घेऊन नाचताना दिसतो. परंतु झालेल्या गोष्टीचं मूल्य जे आहे, सगळ्या गोष्टींचं मूल्यमापन जे आहे ते समाज करत असतो. पण जिथे संघर्ष संपतो, निश्चितपणे संघर्ष करण्यासाठी सुद्धा धाडस लागतं. तिथे प्रश्न निर्माण होतो की स्वाभिमान टिकतो की स्वार्थ प्रबळ होतो. जे चाललंय ते सगळं स्वार्थासाठी चाललेलं आहे. स्वाभिमानातून हा संघर्ष आहे का, हा आजचा खरा प्रश्न आहे. आज महाराष्ट्रात शिक्षण क्षेत्रात खूप मोठी क्रांती झालेली आहे आणि निश्चितपणे आपण बघू शकतो की सर्वसामान्यातील सर्वसामान्य घटकाला शिक्षण सहजपणे सर्टिफिकेशन मिळताना दिसत आहे. ओबीसी समाजाने शिक्षण, व्यवसाय, प्रशासन आणि राजकारण यामध्ये आपलं स्थान खूप चांगल्या पद्धतीने निर्माण केलेलं आहे. या प्रवासात महात्मा फुले यांचे विचार, त्यांचा संघर्ष आणि त्यांच्या कृतीचं योगदान अत्यंत मोलाचं राहिलेलं आहे. त्यामुळेच ओबीसी समाज महात्मा फुले यांचं उदात्तीकरण करत आहे आणि ते का करू नये. मात्र कालच्या घटनेवरून आपण बघितलं, श्रीमंत उदयनराजे भोसले यांचं जे विधान होतं ते पूर्ण महाराष्ट्रात आज चर्चेत आहे, चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. त्यांनी थोरले महाराज प्रतापसिंह भोसले यांच्या ऐतिहासिक योगदानाचा दाखला देताना महात्मा फुले यांच्या कार्याचे महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न केला का, असा प्रश्न ओबीसी नेतृत्वाकडून उपस्थित केला जात आहे. आता हा प्रश्न केवळ एका विधानाचा नसून सत्तेसाठी सुरू असलेल्या प्रतिमा लढाईचा आहे. म्हणजे आपली प्रतिमा जी आहे ती वापरून आपण सत्ता हस्तगत करू शकतो का, ह्या विषयावरती हा प्रश्न. महात्मा फुले यांनी ओबीसी, बहुजन, दलित समाजासाठी शिक्षणाच्या माध्यमातून जो विचार मंथनाचा आणि क्रांतीचा मार्ग उभा केला तो राजकीय स्पर्धेत, आजची जी राजकीय स्पर्धा आहे त्याच्यामध्ये भांडवल म्हणून वापरण्याचा धोका निर्माण होतोय का? आणि हे कोणाच्या लक्षात येत आहे? मला वाटतं प्रसारमाध्यमांनी याकडे जास्तीत जास्त लक्ष देणं गरजेचं असतं. परंतु तटस्थ भूमिका प्रसारमाध्यमांची नसून लाचार भूमिका असल्यामुळं ह्याकडं कोणी लक्ष देत नाही. त्यांच्या त्यागाचं भांडवल करण्यामध्ये हे लोक मग्न आहेत का? महात्मा फुले फक्त ओबीसीचेच आहेत का? प्रतापसिंह महाराज फक्त छत्रपती उदयनराजांचेच मालकीचे होते का? त्यांचा समाज ह्या थोर महापुरुषांवरती सर्वसमावेशक घटकांचा मालकी हक्क नाही. श्रीमंत वर्गातील एखाद्या नेत्याने इतिहासाचा पुनर्विचार करताना जर त्या संदर्भाद्वारे विद्यमान सामाजिक चळवळीचं अवमूल्यन केलं तर हा संघर्षशील समाज पुन्हा शोषित होण्याच्या कडेला जाऊ शकतो, येऊ शकतो. कुणीही नाकारू शकत नाही. कारण ज्या सत्तेचं, ज्या विचाराचं विकेंद्रीकरण प्रतापसिंह महाराजांनी, ज्या शिक्षणाचं विकेंद्रीकरण प्रतापसिंह महाराज किंवा महात्मा फुलेंनी केलं, त्याचंच जर व्यक्तिकेंद्रित राजकारण होणार असेल तर मला वाटतं पुन्हा एकदा शोषण व्यवस्था मजबूत होईल की काय, ही भीती आपण या निमित्तानं व्यक्त करू शकतो. त्यामुळे ओबीसी समाज नेतृत्वानं हे पाहणं आवश्यक आहे की त्यांच्या विचारांची कृतिशील मांडणी नुसतं त्यांच्या पुतळ्यावरती, त्यांच्या नेतृत्व म्हणजे आज महात्मा फुल्यांचं जर बघितलं आपण तर ओबीसी समाजानं स्वतःची मालकी महात्मा फुल्यांवरती न दाखवता त्यांच्या विचारांची जी जोड आहे त्याला कृतीची महत्त्वाचं म्हणजे कृतीत ते दिसणं आवश्यक आहे. नुसतं विचार आपण त्या विचाराचे असून उपयोग नाही, तर ते कृतीतून दिसलं पाहिजे आणि याकडेच आपलं लक्ष असलं पाहिजे. कृतिशील मांडणी करून खऱ्या परिवर्तनाच्या दिशेनं निश्चितपणे मार्गक्रमण जर होत असेल तर आपण त्या विचारांचे, त्या महापुरुषांचे अनुयायी ठरत असतो. महत्त्वाचा मुद्दा हा आहे की सत्तेसाठी महापुरुषांचा वापर कुठवर करणार आपण? म्हणजे मला वाटतं खूप मोठं भांडवल जे आहे महापुरुषांच्या नावानं आपण उभं करताय, समाज घटकाचे आहे त्याचं मध्ये रूपांतर करण्यासाठी आपण महापुरुषांचा वापर जर करत असाल तर कर्तव्य आहे. सामाजिक उदात्तीकरणासाठी हा वापर जर होत असेल तर निश्चितपणे तो निंदनीय आहे. आता राजकीय साधन म्हणून जर आपण ह्यासाठी बघत असाल तर निषेधार्हच आहे. एकंदरीत आपण ह्या विषयाकडे बघण्याचा दृष्टिकोन क्लिअर काय आहे तर आजचा ओबीसी समाज जागृत आहे. त्याला फक्त सत्तेची नाही तर आत्मसन्मानाची आणि विचारधारेची गरज आहे. त्यामुळे सत्तेच्या गणितात महापुरुषांचे स्थान ठरवण्याऐवजी त्यांच्या विचारावर आधारित कृती आरंभ करणं हीच खरी आदरांजली ठरेल. कारण आपण बघू शकतो की महापुरुषांचं स्थान जे आहे ते तुम्ही ठरवू शकत नाही. त्यांचं स्थान त्यांनी त्यावेळेस समकाळामध्ये दाखवून दिलेलं आहे आणि त्यांच्याच जीवावरती, त्यांच्याच त्यागाचं भांडवल करून आपण सत्तेत आहात. मला वाटतं त्यांच्या विचारावर आधारित कृती आरंभ करून आपण महापुरुषांना आदरांजली अर्पण करावी, एवढंच निवेदन मी व्यक्त करतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती.